हॅलो गाईज, मी Baban Ingale, तुमचं स्वागत आहे माझ्या YouTube channel मध्ये.
<laughs>
तर चला मग सुरुवात करतो मी आजच्या ब्लॉगला. वय सुद्धा हसायला लागली आज, काय माहिती.
खोलायचंच नाही आज दरवाजा.
काऊन खोला ना,
फोन ना तर
काऊन काऊन खोला ना.
फोन केला तर उचलला का नाही मग?
अरे तुमच्यासाठी मिठाई घेऊ लागलो ना मी,
मिठाई घेऊ लागलो.
आणि मग गाडीवर होतो. मग तुला एवढं समजू नाही का? तीनदा तीनदा फोन करू राहिले, या बाई मिठाई आणली ना तू, घारी आणली, घारी घारी ए घारी पाय ना, खोलून पाय, घारी आणली.
काय घारी न भुलावता का तुम्ही? घारी आणली घारी आणली, कधी फोन करायचा जीव तोडू तोडू.
अरे हो मग म्हणायला लागलो ना मी तुमच्यासाठी होतो ना यार, तुम्ही पाहायचं घरी गावाला जायला हे आणला ना खायला.
भैयाचे कपडे येतात मस्त स्पेशल,
खोल ना, खोलून पाय ना कसा वाटतो ते. एवढा राग राग काय करते यार, जेव्हा पाहिलं तेव्हा तू तू रागात जन्मली होती काय? ए आरसू पाय रे खायला हे तुला
चांगलं आहे ना. भैयाचे कपडे येतात स्पेशल.
तुझ्यासाठी स्पेशल पाय. हा जाऊ दे, त्याला गम नाही मग मी घेतो.
ते पाया लागला आणि तिकडे काय काम. मस्त आहे थैला, जब्बर थैला आला, जब्बर आलाय,
आणि घारी पाय घारी. चल तू माझ्यावर रागावली ना, सॉरी बाबा, सॉरी म्हणलं तरी रागावली का रे, कशी असली तरी. पाय फाफडी आणली पुन्हा,
लयच मोठं आणलं.
फाफडी. ए आरसू घारी खावा घारी.
अहो ते लय वस्तू खात नाही, तुम्हाला माहित नाही का? ना मी सोडते, तुम्हाला सवय नाही सोडायची.
नाही नाही मला सवय कुठे सोडायची यार,
आणायचं.
मला फक्त सवय एकच सॉरी म्हणायची.
<laughs>
काय
तुम्ही तुमच्या लेकीसाठी आणली ती गाडी, तसंच आणा दुसरा हा चकू पपडी पाहिजे सोबत खायला.
अरे लेकीसाठी तुम्ही का खाणार नाही का काय मग?
लय मोठी आणली पपडी, एवढी काऊन आणली?
हा खायासाठी पाय शकू गाडी पाय गाडी काय आरसू गाडी खाऊन पाय.
नंतर
तर गाई जी घारी इकडे घारी म्हणते ती सगळी प्युअर तुपाची घारी असते घारी.
नंतर खाणार आहे आम्ही. हा खरंच असते.
गुजरातची फेमस मिठाई.
हा गुजरातची फेमस मिठाई आहे घारी.
ही लय मस्त लागते, सगळी तुपाचीच आहे बरं का ही, हे सगळं तुपच आहे. खाऊन पाय होय.
नाही, मला आत्ताच नाही खायचं.
अरे एक घास काय नाही यार, एवढा प्रेमानं चारलं तर मी तर जहर खातो ते हातचं, आणि तू घारी खाय ना, काय नाही. कशी वाटली सांग,
एकच नंबर, एकच नंबर घारी.
तिकडे बी सांग.
मी तर कधी आणली तर मीच खाते, आमच्या घरातलं कोणीच खात नाही.
ए आरचुआ, अरे एक घास ना, एक घास खाऊन पाय, खाऊन पाय, माझ्या हाताने खाऊन पाय ना रे.
नंतर खातो.
क्या तू नाही येत बस. कशी वाटली हे सांग. आता नाही घास तुम्हाला नंतर घासा. तर शकू बा, आता तू एक घास काय माझ्या हातचा.
आता कशी करू?
कशी वाटली हे सांगा.
मस्त.
चांगली वाटली का नाही? हा मम्मीचा नुसता फोन नाही उचलले की प्या प्या करते, ट्या ट्या करते, काय अरे काय रे.
मला लय, तुम्हाला माहित नाही की मला घारी किती आवडते.
मग म्हणून तर मग तुला म्हणलं तर खरी मी म्हणून थांबलो होतो.
हे कोणीच खात नाही तर आठ दिवस खाते मी एकटी.
अरे पण तू यासाठी थांबलो होतो, तुला म्हणलं तर खरी, तर तू म्हणते फोन नाही उचलला आणि हे नाही, तन तन करत राहते घेणं घेण्याचं. आठशे रुपये किलो आहे ती.
घारी का?
हा मग त्याच्यातही आम्हाला सॉरी म्हणायचं.
<laughs>
<laughs> काय हे केलं की झालं.
जरा आहे पावसाचे रबलं तुम्हाला पन्नील बांधायला जर पाऊस दिवस आला तर.
पाऊस नाही येत आता, जाऊ दे.
किती तेलकट हात झाले तो.
तेलकट नाही, सगळं तुपच आहे पैसे. तुम्ही जेवले का?
हम्म.
भाजी काय केली?
शेंगदाण्याची आमटी.
हा
आणले काम नाही आणले मग?
ते आज हे होतं ना, मग हे घारीचं ते चंदी पाडवा म्हणून नाही आणले.
हा म्हणून काय
उद्या आणू. ते म्हणतोय ना पुन्हा रोज रोज आणले की इतकी बसन म्हणून.
भैयानं काय केलंय माहितीये का? ताक
मला नाही बसत.
नाही का?
तर नाही बस ताक
मग काय नाही, ये घेऊन
द्या मग.
कुठं जाऊन आणून त्यो नको.
लक म्हणणं कर
हम्म. आणतो मी.
नाही, जाऊ दे आता उद्या आणू, आज चंदी पाडवा येते का? मग म्हणू नको मला हिकी बसली म्हणून ना.
नाही.
हो मला आता मलाही रोज दोन सकाळी बॉईल खायचे. तुम्ही मम्मी मला तुम्हाला कमजोरी आली ना, दुखायला लागले तर दुखलं तर आलं नाही, रोज बॉईल खातो दोन बस पाच तुला रोज दोन बॉईल बरं.
हा हाड हाड काय खोपडी बरी आणली तुम्हाला नाश्त्याला सकाळच्या.
मला नाही आणली, लेकरासाठी आणली ती.
हा
हा?
हम्म. बसायचं नाही खाली,
नाही बस खाली जेवायचंही मला भूक लागली ना.
देते जेवण हेडो काढून घेऊ आणि जेवण देते.
आता मग त्याच्यामध्ये काय आहे?
वा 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 वा. कामावून आणल्यावर खा कामावून आल्यावर खाली बसायची लय मजा येते गाईज. असं बसलो ना मी, सकाळपासून गेलो तेव्हापासून बसलो नव्हतो, तर आता बसलो तर इतकं मस्त वाटलं बसल्या बसल्या,
झोप या लागली काय मग?
असं वाटतं की जन्नत. सकाळपासून उभा असल्यावर माणूस आणि असं बसलो ना तर असं वाटतंय की स्वर्ग हेच आहे.
झोप या लागली थकून आल्या.
सकाळी लवकर उठल्यावर पाच वाजता तुला काकाला झोप येत नाही का?
काकाचं काय?
अरे यार काका म्हणलं की लयच राग येतो यार तुला. हो ना, मग तू म्हणायला लागली की झोप यायला लागली काय? तर सकाळी किती वाजता उठलो? रातच्या एक वाजता झोपलो आणि सकाळी चार वाजता उठलो.
बारा वाजता आलते का एक वाजता?
बारा वाजता आलतो पण जेवण करत आणि मग एक वाजला ना मला झोपत झोपत.
आणि दर दिवस टीव्ही चालू होता. झोप पडून चेव येतोय तरी टीव्ही चालू तर मी बंद करते, मग चेव आला तो.
मग तुमचा उपकार आहे माझ्यावर बस.
पहिली टीव्ही ती मी अशाच बिघडवली.
बरं धन्यवाद. मग आणखीन काय?
गरम होत्यात मग रातभर टीव्ही चालू ठेवू ठेवू.
अरे धन्यवाद म्हणला ना आता, तीनदा तीनदा म्हणणं जरुरी आहे का धन्यवाद?
<laughs>
टीव्ही म्या बिघडवली तर आणली मी ना. हा
मग मी चालू ठेवते तिला.
ठेव ना. मला माहिती आहे तू चालूच नाही ठेव, तू फक्त मोबाईल मध्ये कांड्या करशील.
सिरियल पाहू लागली मी.
काल मोबाईलचं ते काच फुटला तर कोण टाकला? म्याच टाकला ना.
नुकसान होत होती माझ्या फोनाची, त्याचं नशीब वाचला ते आहे ना.
अरे अन्न जेवण आण ना आता तरी माय.
चहा ठेवायचा तुम्हाला, मग देते मी जेवण.
मग आण चहा ठेव, जेवण दे, भूक लागली मला.
Bye guys.
तर बाय गाईज, video जर आवडला तर लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा नक्की करा बरं. लय video काय आहे लय मेहनत करावं लागते.
लय मेहनत करावं लागती, लय का लय लगे.
हो मी एवढा थकून आलो तरी मेहनत करून काढतोय video. सबस्क्राईब नक्की करा.
<laughs>